हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे. तुमचं आणखीन एका न्यू व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर आजचा व्लॉग कशा संदर्भात आहे? तर आज आम्ही चाललो आहे फिरायला. बाबूला फर्स्ट टाईम आम्ही सज्जनगडला घेऊन चाललो आहे. त्याचं सगळ्यात छान म्हणजे रामदास स्वामींचं पहिलं दर्शन होणार आहे की आजपर्यंत आम्ही त्याला कोणत्या देवाला म्हणजे बाहेर असं नेलं नव्हतं. सो आता आम्ही चाललो आहे.
आम्ही बससाठी थांबलोय, वाट बघतोय. तर ही बघ किती सुंदर अशी बटरफ्लायस आलेत आणि बाबू पण त्यांच्याकडे बघून खूप खुश होतोय.
तर आमचा प्रवास असा सुरू झालेला आहे. हे सगळं सज्जनगड साईडचं. इकडनं जातानाच आम्ही शूटिंग काहीच घेतलं नाही, कारण की बाबूला घेणं ते प्रत्येक वेळेस मम्मीकडेच असेल असं नसेल किंवा पप्पांकडं. मग थोडं मी घेते, पप्पा मम्मी दोघं सगळेजण ॲडजस्ट करतो त्याला. त्याच्यामुळं जिथनं जिथनं माझ्याकडं नसेल तर तेव्हा तेव्हा मी मोबाईलमध्ये शूट घेतलं आहे. आणि आत्ता पाऊस पडल्यामुळं छान अशी हिरवळ तयार झाली. आणि अजून जर ह्याच्यानंतर तुम्ही थोड्या दिवसांनी चाल ना, तेव्हा तर खूप छान हिरवंगार सगळं दिसतं. थोडंसं वातावरण असं धुकट होतं, त्याच्यामुळं पण खूप छान वाटत होतं. आणि आम्ही दरवर्षी एकदा तरी जातोच सज्जनगडला. तर ही सज्जनगडला जाण्याची वेळ आली बाबूची दुसऱ्यांदा, म्हणजे एकदा तो पोटात असताना सज्जनगडला जाऊन आला की त्याला म्हणजे मला माहीत नव्हतं मी प्रेग्नेंट आहे, तेव्हा मी सज्जनगडला गेली होती. असं म्हणतात गड चढत नाहीत, पण मी गेली होती. आणि त्याच्यानंतरच आम्हाला एक 8-10 दिवसात कळलं की मी प्रेग्नेंट आहे. तर आम्ही सज्जनगडवर पोहोचलो आहे. आता इथून सज्जनगड जास्त पण उंच नाही आहे चढायला, पण तसा बऱ्यापैकी आहेच.
तर चला, आम्ही आता गड पण चढायला सुरुवात केली आहे आणि जसे जसे जमेल तसे तसे व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली आहे. आणि छान वाटतं, वर्षातून एकदा तरी यावं असं मला वाटतं. म्हणजे ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी. आम्ही तर दरवर्षीच जातो आणि एन्जॉयमेंट म्हणून नाही तर तिथं रामदास स्वामींची समाधी वगैरे, मग मंदिरात जाणं, दर्शन घेणं पण होतं आणि मन प्रसन्न होतं. हे आहे महाद्वार, म्हणजे इथून आतमध्ये एंट्री. असा आत्तापर्यंतचा अर्धा गड चढून झालेला आहे आमचा. खालचं तुम्ही व्ह्यू बघू शकता. आणि हा वरचा महाद्वार आहे, जिथून की थोडं अंतर असतं. आणि हे लोकमान्य टिळक स्मृतीची कमान आहे. आणि आजूबाजूला थोडीफार दुकानं आहेत. आणि आज शनिवार असल्यामुळं आम्ही शनिवारचं गेलेलो ॲक्च्युली, त्यामुळे थोडीफार गर्दी होती, जास्त नव्हती. आणि आता शाळा सुरू झाली त्यामुळे जास्त लोक येत नाहीत. उन्हाळ्याची सुट्टी असेल ना तर भरपूर लोक येतात, पण उन्हात गड चढताना खूप त्रास होतो.
तर मस्त वाटतं. आणि बघा, आधी तर खूप खुश आहे. म्हणजे ॲक्च्युली पावसाचं वातावरण असल्यामुळे ना पूर्ण थंड वातावरण होतं, त्याच्यामुळं मस्त वाटलं.
जर आपण असं वातावरण थोडंसं पावसाळ्याचं वगैरे असेल ना.
आणि इकडे एक ट्रस्ट आहे म्हणजे की जेवणाची सोय असते सज्जनगडवर, 1 वाजेपर्यंत असते. आम्हाला खूप लेट झाला होता, त्यामुळे इथलं ट्रस्ट तर पूर्ण बंदच झालेलं आहे जेवणाचं. आणि हे त्याच्यासमोरचा तलाव आहे. आता आम्ही पुढच्या साईडला जाऊन बघणार की जेवण खूप सुंदर असतं, लॅप्सी वगैरे असते. तर चला आपण हळूहळू जाऊयात मंदिराकडं. तर मंदिर इथून थोडंसं जवळ आहे.
आणि एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं की बाळानं पूर्ण सपोर्ट केला, तो खूप छान राहिला आणि सगळं फिरला, पण किरकिर केली नाही, रडला नाही किंवा काही त्रासही दिला नाही त्यानं. आणि काही जणांना असं वाटतं एवढं लहान बाळ घेऊन कुठेही जातात फिरतात वगैरे, तर त्यात तसं काही नाही आहे. आणि मला असं वाटतं की तो स्ट्रॉंग व्हावा की जेणेकरून त्याला कुठेही गेलं तरी कोणताही त्रास होऊ नये. कारण की जर लहान बाळांना आपण कुठे नेलं त्याला त्रास झाला तर आपल्यालाही कुठं जाता येत नाही. तर आम्ही त्याला ह्या वेळेस घेऊन गेलो होतो. तसं पण आम्ही एकदा त्याला कोल्हापूरला पण घेऊन गेलो होतो ॲक्च्युली. तो तेव्हा तर काही 4-4.5 महिन्यांचा होता, पण त्यानं ट्रॅव्हलिंग वगैरे केलं, काही त्रास नाही दिला.
आणि आम्हाला पण तिथं प्रसाद भेटला, पण ट्रस्ट बंद झाल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आतमध्ये जेवायला सोडत नव्हते आपल्याला, जेवण वगैरे बाहेर घ्यायला.
म्हणजे
आणि हे आहे समर्थांची समाधी सज्जनगडवरची, रामदास स्वामींची. तर तिथे बाबूनं पण दर्शन घेतलं, बाबूच्या आजीने पण दर्शन घेतलं. इथं व्हिडिओ घ्यायला अलाउड नव्हतं, पण मी हा गपचूप व्हिडिओ घेतला आहे. हे खरं तर चुकीचं आहे, आपण आज्ञा मोडतो, पण मला राहवलं नाही म्हणून घेतलं. इथून आतमध्ये एंट्री करताना व्हिडिओ नाही घेता आला. म्हणजे जिथं जिथं अलाउड होता मोबाईल तिथे तिथे मी व्हिडिओ घेतला आहे पूर्ण. हा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे आणि त्याच्यासोबत हे म्हणजे आता ते पहिल्यापेक्षा खूप छान केले त्यांनी, साईडनं एकदम छान संरक्षण वगैरे केले. त्याच्या पाठी धरण आहे.
आणि हे आहे मारुतीचं मंदिर.
आणि आता आम्ही चाललोय पाठी एक मारुतीचं मंदिर आहे ते बघण्यासाठी.
छोटंसं होतं आधी, आता त्याचं बांधकाम वगैरे केलं आहे, खूप मोठं केलं आहे.
आणि आभाळ होतं, थोडं ऊन होतं, तर वातावरण खूप छान होतं.
आणि असं आधी हे आतमध्ये ना एवढंच होतं, आता त्याला बाहेरून बांधकाम वगैरे करून घेतलं आहे की जेणेकरून लोकं आली उन्हातून वगैरे तर इथं बसू शकतात.
पण
आणि इथं खरंच खूप थंड वातावरण होतं. त्यानंतर ना बाबूचा थोडा फोटोशूट वगैरे केला, आजूबाजूचा परिसर बघितला आणि आम्ही रिटर्न जायचं ठरवलं होतं. तर इकडे हे कल्याण स्वामींनी जी उडी मारली होती ती रामदास स्वामींची एक गोष्ट आहे, ते तुम्ही ऐकले असेल तर ठीक. तर ते इथून मारली होती, तर ते एवढं खालीपर्यंत होतं. मग म्हटलं हा पण एक छोटासा व्हिडिओ घ्यावा. आणि आता आम्ही खाली चाललो. त्यानंतरचा एक व्हिडिओ तुम्हाला दिसेल, हे तुम्ही बघितलं असेल, इन्स्टाला खूप व्हायरल झाली होती आजी.
त्या रोज मंदिर झाडतात पूर्ण वरपासून खालीपर्यंत, पण कोणाला एक रुपया मागत नाहीत. आणि त्यांना मग आम्ही थोडंसं आदूच्या हातून काय थोडंसं दिलं पैसे वगैरे. आणि आता आमचा रिटर्नचा प्रवास सुरू झाला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.